अण्णाभाऊ साठे चौकात विद्यार्थ्यांचा जीव वाचवण्यासाठी नागरिक रस्त्यावर, वाहनांचा सुसाट वेग, मुलांच्या जीवाशी खेळ. अहिल्यानगरच्या अण्णाभाऊ साठे चौकात एका बाजूला महाराष्ट्र बालक मंदिर शाळा तर दुसऱ्या बाजूला स्वास्थ्य हॉस्पिटल आणि वाहनांचा अक्षरशः जीवघेणा सुसाट वेग. नव्याने झालेला रस्ता गुळगुळीत झाल्यापासून चारचाकी, दुचाकी भर भरधाव धावत असून परिसरातील नागरिक, रुग्ण आणि शाळकरी मुलं गंभीर धोक्यात आली आहेत. या सततच्या धोक्यांमुळे नागरिक संतप्त झाले असून त्यांनी मनपा उपायुक्तांना लेखी निवेदन देऊन तात्काळ गतिरोधक बसवण्याची जोरदार मागणी केली आहे. वाहनांच्या वेगामुळे अनेक अपघात घडल्याचे नागरिक स्पष्ट सांगत आहेत. आता अजून जीवितहानी झाली तर जबाबदार कोण, असा टोकाचा सवाल परिसरातून उपस्थित केला जात आहे. सगळ्यात धक्कादायक म्हणजे महाराष्ट्र बालक मंदिर शाळेच्या मुख्याध्यापकांनी सुद्धा स्वतः आयुक्तांना लेखी पत्र देत म्हणाल्या की विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडताना प्राण धोक्यात घालावा लागतो. शाळेच्या दारासमोरून ट्रक, कार, दुचाकी वेगात रेड्यागाईसारखे धावत असल्याने कधीही मोठा अपघात होऊ शकतो. नागरिकांनी दिलेल्या निवेदनात स्पष्ट लिहिलं आहे की रस्ता चकाचक झाला हे ठीक आहे, पण त्याचाच परिणाम म्हणून वेगवान वाहनं आता जीवाच्या आकांतात घोंगावत आहेत. शाळकरी मुलं, रुग्ण, महिला आणि ज्येष्ठ नागरिक रोज मृत्यूच्या छायेखाली रस्ता क्रॉस करत आहेत. परिसरातील नागरिकांनी थेट इशारा दिला आहे की मनपा तात्काळ गतिरोधक बसवा, नाहीतर पुढील अपघातांना प्रशासनच जबाबदार ठरेल. आता सगळ्यांचे लक्ष आयुक्तांच्या निर्णयाकडे लागले आहे, कारण रस्त्यावरचा हा वेग कहर थांबला नाही तर पुढचा अपघात कोणाचा हा प्रश्न प्रत्येक पालकाच्या मनात आला आहे.
सिद्धार्थनगर भागामध्ये अ, प्राथमिक अ, शाळा महाराष्ट्र बालक मंदिर या शाळेमध्ये आमचे बारकाले मुलं मुलं असल्यामुळं भाऊ साठे चौकापासून तर लालटाकी रोडपर्यंत रस्त्यावर असा उतार असल्याने आमच्या इथं ॲक्सिडेंट जादा होते व शाळेचे आमचे मुलं असल्यामुळं वस्तीतले सिद्धार्थनगर भागातले वस्तीतले मुलं असल्यामुळं ॲक्सिडेंट जादा होते. दोन दिवसाखाली दोनदा ॲक्सिडेंट झालेत. आमच्या अशी महानगरपालिकेच्या मनापाला व आयुक्त साहेबांना अशी मागणी आहे की तिथं स्पीड ब्रेकर पाहिजेत, नाही तर आम्ही आंदोलन करू.
प्रतिनिधी Swami Gosavi, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.